उपवासाला जर प्रत्येक वेळी साबुदाण्याची खिचडी खाऊन जर कंटाळा आला असेल तर वेगळे काहीतरी म्हणून आज आपण kheer बनवणार आहोत. त्यासाठी बघा इथे मी एक रताळे घेतलेले आहे आणि त्याची आपण छान अशी साल काढून घेणार आहोत. रताळे अगोदर आपण स्वच्छ पाण्याने छान असे धुवून घ्यायचे आहे, कारण रताळे जमिनीच्या खाली येत असल्यामुळे त्याला खूप सारी माती असते, त्यामुळे पाण्यामध्ये 5 मिनिट अगोदर भिजत घालायचे आहे आणि नंतर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर बघा रताळ्याचा जो खराब भाग होता तो मी पूर्ण काढून घेतलेला आहे आणि त्याची साल पण पूर्ण काढून घेतल्यानंतर मध्यम आकाराच्या किसणीने आपण रताळे छान असे किसून घेणार आहोत. लहान मुलांसाठी अत्यंत पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. जर लहान मुलांचं वजन वाढत नसेल तर ही रेसिपी मुलांना आपण नक्की खाऊ घालू शकता. इथे बघा रताळ्याचा छान असा किस बनवून तयार झालेला आहे. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवून दिलेली आहे आणि दूध पण छान असं गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. येथे मी अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे बघा. आणि कढई छान अशी गरम झाल्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा तूप घालून घेणार आहोत आणि नंतर आपण आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि हलकेसे मंद आचेवर 1-2 मिनिटे छान असे आपण ते परतून घेणार आहोत. काजूचा रंग बघा हलकासा बदललेला आहे आणि मनुके पण छान असे सॉफ्ट झालेले आहेत. बदामचा रंग पण पूर्णपणे बदललेला आहे. आता आपण हे सर्व ड्रायफ्रूट्स एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपण जो किस बनवलेला आहे तो किस घालून हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत किंवा हलकासा पिवळसर रंग येईपर्यंत तो परतून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिट परतल्यानंतर त्याचा रंग एकदम छान येईल किंवा पटकन तो ट्रान्सपरंट होतो, जास्त वेळ लागत नाही. आणि रताळे आपण तुपामध्ये परतल्याने त्याची टेस्ट पण आणखी छान लागते. बघा मस्त असे रताळे आपण 2 मिनिटे परतून घेतलेले आहेत आणि त्याचा रंग बघा बदललेला आहे, हलकासा पिवळसर रंग आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि दूध बघा इथे छान असं उकळलेलं आहे, दुधाला पण मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये तुपामध्ये परतलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते घालून घेणार आहोत आणि नंतर यामध्ये परतलेल्या रताळ्यांचा किस घालून एक 5 मिनिटे छान असं शिजवून घेणार आहोत. बघा मस्त असं रताळ्यांचा किस घातल्यानंतर ते मिश्रण एकदम जाडसर झालेलं आहे किंवा त्यातला थिकनेस एकदम छान आलेला आहे. नंतर यामध्ये आपण बघा 1 चमचा तूप घालून घेणार आहोत.
आणि यामध्ये आपण आवडीप्रमाणे साखर घालू शकतो. येथे बघा, मी 3 ते 4 चमचे साखर घेतलेली आहे, ती मी यामध्ये घालून घेते आहे. आणि साखर छान अशी विरघळून घ्यायची आहे आणि एक 5 मिनिटे आपण या सर्व मिश्रणाला उकळी काढून घेणार आहोत. छान असं उकळल्यानंतर मस्त अशी रताळ्यांची उपवासाची खीर तयार होते. तुम्ही पण एकदा नक्की बनवा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करायला विसरू नका.